पाऊस म्हटलं की डोळ्यासमोर येतो रिमझिम पाऊस, आल्हाद वारा, निवांतपणे बसून गरमागरम भजी खाणं, वाफाळत्या चहाचा आस्वाद घेणं, अंगणात किंवा खिडकीत बसून या पावसाचा मनमुराद आनंद घेणं. असंच काहीचं स्वप्न असतं. काहीजण ते स्वप्न सत्यात जगतात सुद्धा. असाच हा पाऊस बघणं सगळ्यांच्या नशिबी नसतो. कितीही इच्छा असली तरीही परिस्थितीनं त्यांना अशा वळणावर आणलेलं असतं की पाऊस त्यांचं काळीज तीळ तीळ चिरत असतो. कुणाच्या घराचे पत्रे एवढे जीर्ण झालेले असतात की पाऊस त्यांच्या घरात वाटी वाडग्यामध्ये ठाण मांडून बसलेला असतो. ते काही कमी होतं की दारे खिडक्यातून पण डोकवायला पाऊस कमी करत नाही. कितीही पैसे साठवले तरी पत्रे बदलण्याचं या ना त्या कारणानं राहूनच जातं. अशाच एका जीर्ण पत्र्यांनी काळीज हेलावलं आहे. त्या व्यथा आपल्या कवितेत व्यक्त करत आहेत काव्यमानसी ज्योत्स्ना. चला आपण कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे चिरलेलं काळीज. रिमझिम पाऊस जेव्हा घराच्या पत्र्यावर दणादणा नाचतो ना, तेव्हा काळीज पण थरथरतं. जीर्ण झालेल्या पत्र्यातून कितीतरी वर्ष टिपटिप गळताना डोळ्यामागचे अश्रू दळवून पाहिले होते. कधी खिडकीतून कधी ओसरीवर बसून निवांतपणे पाऊस नजरेला पडला तरी कुठे. वादळातील मोकाट वाऱ्याला दारे खिडक्या लावून बाहेरच अडकवून ठेवताना भारी दमछाक होते. दरवर्षीच्या पावसाळी अशी बेकार दैना होते ना, ती डोक्यावर अशीच ऐसपैस ठाण मांडून बसते. जास्त नाही पण थोडे जागोजागी चिरलेले पत्रे बघून बोटावर हिशोबाची यावेळी ही बोटमोड चालू होते. आता राहू दे, यावर्षी झेलू कसा तरी पाऊस, असं म्हणून पुढच्या वर्षी नवीन पत्रे घालण्याचे मनी मांडे घातले जातात.